दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सातपूर अयोध्या हॉटेल येथे सातपूर गाव परिसरातील महिलांच्या हक्काच्या ताई व समता परिषद नाशिक महिला अध्यक्ष सौ आशा संजय भंदुरे यांचा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला आहे. या प्रसंगी समस्त गावकरी महिलांनी आशाताईंना भरभरून शुभेच्छा देत प्रभाग क्रमांक 11 येथून "तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा केल्या आणि त्याचबरोबर रामरक्षा म्हणून त्यांचे औक्षण केले. ताईंना खंबीर साथ देणारे सामाजिक कार्यकर्ते त्यांचे पती संजय शामराव भंदुरे यांनी ताईंना केक भरून उपस्थित असलेल्या सर्व महिलांचे आभार मानले.
तसेच राष्ट्रवादीच्या नाशिक महिला अध्यक्ष योगिता आहेर, ज्योती मौले, सोनिया काठे, योगिता तिडके, शौकरताई, वृषाली तिडके, योगिता मौले, मनीषा मौले, कविता खोडे, कविता सोनोने, सविता बनकर, संगीता भंदुरे, गौरी काश्मीरे, सुनीता वाघ, कविता सोनोने, रंजना तिडके, कल्पना भंदुरे, लता साळवे, विजया तिडके, सिंधू सोनोने, सिंधू तिडके, सुजाता खैरनार, सुरेखा भंदुरे, संजीवनी जाधव, लता भंदुरे, सुवर्णा तिडके, कल्पना विधाते, विजया विधाते, वृषाली बच्चाव, धनश्री भंदुरे, मंदा भंदुरे, लता नागरे, कल्पना विधाते, मंगल भंदुरे, कमल भंदुरे, रुपाली पठारे यासह सावित्री महिला बचत गट, मुक्ताई महिला मंडळ आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
माझ्या मैत्रिणी आलेल्या आजचा हा जो कार्यक्रम आहे, आशाताई भंदुरे या समता परिषद याच्या नाशिक शहराच्या अध्यक्ष आहेत व राष्ट्रवादी महिला काँग्रेस या नाशिक शहराच्या उपाध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. दोन्ही पदांना त्या आजपर्यंत त्यांनी चांगल्यारीत्या न्याय देत आहेत. आज त्यांचा वाढदिवसानिमित्त त्यांनी सगळ्या घरच्या सगळ्या जवळच्या मैत्रिणी यांना सगळ्यांना बोलवलं आणि हा वाढदिवस इथे साजरा केला. पण ते निमित्त पुढचं आहे, तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माझ्या स्वतः वैयक्तिक यामार्फत त्यांना पुढच्या वाटचालीस, पुढच्या येत्या 2025-26चं जे नगरसेवक याचं इलेक्शन जे लागणार आहे त्याच्यामध्ये त्यांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे, जेणेकरून ज्या आजपर्यंत त्यांनी तुमच्यासाठी जे कामं केले त्या चांगल्यारीत्या काम अजून पुढे करू शकतील अशा पद्धतीने तुम्हाला सर्वांना त्यांच्या मागे उभं राहायचं आहे. पुन्हा एकदा मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते.
यांदूर गावातील आशाताई भंदुरे यांचा वाढदिवस आहे, तर त्या निमित्ताने आम्ही सर्व एका ठिकाणी जमलो आहोत आणि आम्ही त्यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. त्या प्रभाग क्रमांक 11मधील अतिशय महिला आहे आणि त्या वेळोवेळी महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत करत असतात.
आशाताई भंदुरे यांचा वाला वाढदिवस आहे. तर राज्यात, नाशिकमध्ये, जिल्ह्यामध्ये महिलांवर अत्याचार होतो, बलात्कार होतो, तर त्या माध्यमामध्ये त्या चांगलं काम करतात. तर त्या एक नगरसेविका जर त्यांना जर निवडून जर दिलं तर मग त्या अजून चांगले कामे करतील. त्यांना वाढदिवसाच्या आमच्या सातपूर गावाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा आणि आमचा मुक्ताई टाळकरी ग्रुप आहे त्यांच्या वतीने पण खूप वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सौ आशाताई भंदुरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्या आमच्या टाळकरी ग्रुपच्या सदस्य आहे आणि खूप काही कामे असून पण त्या आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर असतात आणि इथून पुढे राहणार आहे आणि आमची साथ त्यांना प्रत्येक वेळेस नेहमी अशीच असणार आहे.
जय जय ज्योती जय क्रांती. सौ आशाताई संजय भंदुरे यांचा आज वाढदिवस. या भुजबळ साहेबांच्या आदर्श कार्यकर्त्या, आदर्श व्यक्तिमत्व असणाऱ्या, ज्यांना प्रत्येक कामामध्ये आम्ही हाक मारली ते आमच्यासाठी हजर असतात. आणि त्याचप्रमाणे सावित्री पुरस्काराच्या पुरस्कृत आणि समाजभूषण पुरस्काराच्या पुरस्कृत अशा आशाताई भंदुरे.
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त जमलेल्या माझ्या सर्व भगिनी परिवार, सातपूरमधील सर्व माझ्या मैत्रिणी आणि मला सहकार्य करणाऱ्या सर्वच जणी, त्यांची मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की माझं काम हे महिलांनी बघितलेलं आहे आणि मी पुढच्या प्रभाग क्रमांक 11मधून इच्छुक उमेदवार महिला गटातून इच्छुक आहे. तरी मला माझ्या सर्व महिला नेहमीच आत्तापर्यंत गेल्या 15 वर्षापासून माझी कामाची पावती त्यांच्याकडे आहे आणि सर्व महिलांनी मला नेहमीच सहकार्य केलेलं आहे आणि इथून पुढेही त्या मला सहकार्य करतील अशी आशा मी व्यक्त करते. आणि त्याच प्रमाणे मला समाजाने जो काही शब्द दिलेला आहे की ताई ह्यावेळेस काहीही झालं तरी आमचा उमेदवार एकच आणि तो म्हणजे आशा भंदुरे. माझ्याप्रती त्यांची असलेली ही भावना आणि त्यांनी मला दिलेला शब्द मीही तितकाच जोपासण्याचं काम करेल आणि सर्वांसाठी मी काम करून माझ्या कामाची पावती देईल. मला सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.